रसिका हो नमस्कार. मी श्रुतिका रोहिदास सोमवंशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलवर म्हणजेच S R ROHI या यूट्यूब चॅनलवर. आज सादर होणारी कथा आपल्याला कशी वाटते अभिप्राय नक्की कळवा. कथा आवडल्यास आपल्या प्रियजनांना, मित्रमैत्रिणींना आवर्जून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तिला रडू आवरणं केवळ अशक्यप्राय झालं. माणसाच्या जीवनात अशा चमत्कारिक आणि तेवढ्याच विलक्षण घटना घडत असतात यात किंचितही आपल्याला कल्पना नसते. रंजनाच्या जीवनात अशीच अप्रिय घटना घडली. वास्तविक तिचे चार चौघींसारखे स्वप्न होते. ग्रॅज्युएट व्हावं, नाही देखणा पण आपल्याला अनुरूप असा नवरा मिळावा, एक मुलगा आणि एक मुलगी, बस एवढा आटोपशीर कुटुंब असावं. नवऱ्याला साधी साहेबी थाटाची तरी तीन आकडी पगार मिळेल अशी नोकरी असावी. राजा राणीसारखा सुखानं संसार सुरू असावा. पण झालं भलतंच. रमाकांत जर समोरच्या ब्लॉकमध्ये राहायला आला नसता तर काहीच झालं नसतं. पण नशिबी हे घडणं निश्चित असावं. माणसाला अशा वेळीच नशीब, देव, दैव ह्या गोष्टींची प्रकर्षानं आणि प्रखरतेनं जाणीव होते. रमाकांतला पोलीस घेऊन गेलेत आणि रंजना ढसाढसा रडू लागली. रात्री बेडवर तिला झोप नव्हती. जीवनात घडलेल्या घटना, प्रसंग तिच्या डोळ्यासमोर चक्राकार फिरू लागले. दोन वर्षांपूर्वी ती बी एस सी बायोलॉजीच्या सेकंड इयरला शिकत होती. अशातच रमाकांत समोरच्या जोशी मास्तरांच्या चाळीत भाड्यानं राहायला आला होता. तो बी कॉम होता पण नोकरी नव्हती, म्हणून एका मेडिकल स्टोअर्समध्ये तो सेल्समन म्हणून काम करीत होता. शिवाय त्याला फोटोग्राफीचा शौक होता. एका सायंकाळी योगायोगाने रजनी त्याच भारत मेडिकलमध्ये औषधं घ्यायला गेली. तिथं तिनं सर्वप्रथम रमाकांतला पाहिलं. एकशे सत्तर रुपये पंच्याहत्तर पैसे. माफ करा, मी फक्त दीडशे रुपये आणलेत. आता औषधं बांधली आणि बिलही बनवलंय, मालक म्हणाले. तेव्हा आता उरलेले पैसे माझ्या नावावर लिहा. रमाकांतनं बाजू सावरली. कारण ह्या बाई आमच्या शेजारीच राहतात. मग हरकत नाही. कोण आजारी आहे? माझी आई. नेहमी असतं तिचं हे. उद्या मुद्दाम तब्येत बघायला येईन. ती होकारार्थी हसली. रात्री गप्पा गोष्टीत रमाकांत आणि रंजनाचा चांगला तास सव्वा तास गेला. खोलीवर एकटेच राहता? मग आणखी कोण राहणार? पिवळा झालो असतो तर बायको असती. घरी म्हातारे आईवडील आहेत, चौघे मोठे भाऊ आहेत, भावजय आहेत. सगळ्यात धाकटा मी, बहिणी नाहीतच. नोकरीचे प्रयत्न करण्यासाठी शहरात राहणं आवश्यक आहे. खेड्यात साधा पेपर येत नाही, मग तिथं कुठं जाहिरात वाचायला मिळेल?
खरं आहे. मग स्वयंपाक करता की खाणावळ? खाणावळ परवडत नाही. नुसतं पैशांसाठी जेवू घालतात म्हणून स्टोव्हवर घरीच बनवतो. ते बाकी चांगलं. चला येतो, सव्वा दहा वाजलेत, स्वयंपाक करावा लागतो. तुम्ही कशाला उगाच त्रास घेता? शेजारी म्हटलं की शेजार धर्म आलाच. ती हसली. मोत्यासारखे दातच चटकन चमकले. तोही हसला. हातपाय धुवून घ्या, या इकडे. त्यांची जेवणं आटोपली. चला येऊ. ती काहीशी लाजली, काहीशी हसली. तुमचा फोटोग्राफीचा व्यवसाय आहे ना? हो आहे ना. मला दोन पासपोर्ट हवेत परीक्षेच्या फॉर्मला लावायला. मग आत्ताच चला खोलीवर, आत्ता काढतो फोटो. सकाळी दहापर्यंत तुमच्या हाती देतो. इश्श, एवढी घाई कशाला? अजून तीन दिवस मुदत आहे. उद्या सकाळी काढीन, फ्रेश मूडमध्ये चांगलं. त्यालाही पटलं. गुरुवारी दोन पासपोर्ट घेऊन तो तिच्या घरी हजर झाला. किचनमधून नॅपकिनला हात पुसत ती समोर आली. फुला फुलांच्या मॅक्सीमध्ये रंजना स्मार्ट दिसत होती. हे बघा फोटो, छान निघालाय. निघाला नाही, मुळातच छान दिसताय तुम्ही. इश्श, हे काय, दररोज पाहते की मी आरशात. ते तुमच्या डोळ्यानं आणि जरा माझ्याही डोळ्यानं बघून पहा, खात्री पटेल माझ्या बोलण्याची. बोलण्यात अगदी मिठ्ठू आहात, पोपटासारखं बोलताय, मन जिंकल्यासारखं. कुठं शिकलात? खरं सांगू, पहिल्या प्रथमच मी पाहिलं आणि तुझ्या सौंदर्यानं मला वेडं पिसं केलं. त्या वेडाच्या भरातच असं बोलणं शिकलोय मी. खरं तेच सांगतोय. ती खळखळून हसली आणि म्हणाली, पक्के मनकवडे आहात तुम्ही. तू काहीही म्हण रंजू, पण आता मी लग्न करीन तर तुझ्याशीच. I promise you. Ramakant, really विश्वास ठेव माझ्यावर. तुला बँड बाजाच्या सुरात आणि स्वरात ब्राह्मणांच्या मंगलाष्टकात नवरी म्हणून मंडपातून घेऊन जाईन मी. रमाकांत. तिनं त्याचा हात पकडला, हळूच दाबला. त्यानं तिला जवळ घेतलं. तिचं डोकं छातीवर विसावलं. हळूहळू तो तिच्या डोक्यावर थोपटू लागला. बराच वेळ. दिवस रात्रीचं रहाट गाडगं आपल्या पद्धतीनं आणि वेगानं सुरूच होतं. अशातच रंजूची आई वारली. आता राहिली ती पोरकी आणि पारखी रंजू. रंजू रमाकांतजवळ नेहमीसारखीच बसली होती. आपण लवकर लग्न करू रमाकांत. माझं स्वप्न आहे रंजू, जीवनात श्रीमंत व्हायचं. श्रीमंत? ते काय आपल्या हाती आहे?
हातीच आहे, फक्त माणसानं त्या दृष्टीनं प्रयत्न करायला हवेत. म्हणतात ना, केल्यानं होत आहे रे आधी केलेची पाहिजे, किंवा प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. हे सारं मास्तरकी थाटाचं बोलणं आहे, यात काही अर्थ नाही, व्यर्थ आहे सारं. माझी योजना तुला समजावून सांगतो, तुला पटते का बघ. बरं सांग तर आधी. तू माझी पत्नी ना? भावी. भावी नाही, आजच आहेस. बरं आहे, पुढे? पुढे मी सांगतो तसं आणि तेवढं करायचं, पती परमेश्वर समजून. बापरे, काम भारी दिसते. भारी आणि हलकं शेवटी आपल्या मनावर आणि मानण्यावर अवलंबून असते. मुद्द्याचं बोल. हां, तर मला काय सांगायचंय, मी तुझ्या सौंदर्याचा उपयोग श्रीमंत होण्यासाठी करणार आहे. मी समजले नाही. तू गिऱ्हाईक पटवायचे. रमाकांत, ओरडू नको ग, कल्पना तर ऐक माझी. गिऱ्हाईकासोबत एखाद्या लॉजमध्ये खोलीत प्रवेश करायचा. बेडवर गेलं रे गेलं की मी धावतच तिथे येऊन दारावर नॉकिंग करीन. ती विचारात पडली. नंतर त्या गिऱ्हाईकाला मी त्रास दम देईन. माझ्या बायकोला ब्लॅकमेल करतोस, पैसे काढ नाहीतर पोलीस स्टेशनला नेतो. तो बोलायचा थांबला, मध्ये वॉश घेतला, मग म्हणाला, आणि तो गिऱ्हाईक दहा वीस हजार रुपये देऊन स्वतःची सुटका करून घेईल. क्षणभर तो तिच्या तोंडाकडे पाहतच राहिला, तिच्या भावभावनांचा अदमास घेत राहिला, पण ती काहीच बोलली नाही. अखेर तोच बोलला, कशी वाटली कल्पना? भयानक आणि तेवढीच धोकादायकही. श्रीमंत होण्याचा मार्ग धोक्यातूनच पुढे जात असतो. आपल्याला आपला संसार सुखानं करण्यासाठी लाख दीड लाख रुपये तरी हवे आहेत आणि त्यासाठी हाच एकमेव मार्ग मला योग्य वाटतो. आणि त्यानंतर रंजनाची मूकसंमती गृहीत धरून त्यानं पहिलं गिऱ्हाईक गाठलं. पंधरा दिवसानं दुसरं, एका आठवड्यात तिसरं, एका आठवड्यानं चौथं, अशी दोन वर्ष गेली. रमाकांत, आता मला हे शक्य नाही. अलीकडे माझी मासिक पाळीही चुकलीये. मग ॲबॉर्शन करून घेऊ. रमाकांत, ती चिडली. अरे तुझ्यापासून झालेलं मूल तेही तुला अशा घाणेरड्या धंद्यासाठी नकोय? नकोय असं नाही ग, पण एवढ्यात नको. एवढ्यात म्हणजे? दोन वर्षांपासून मी कॉलगर्ल म्हणून जीवन जगते. अगं आणखी काही दिवस. आता ते शक्य नाही. आता बोलानं लग्न कर माझ्याशी. ती निर्वाणीचं बोलू लागली. लग्न? तो खळखळून हसला. का? सोन्याच्या कोंबडीसारखा उपयोग करून तू मला लाथ मारणार आहेस? तो काही बोलला नाही. मला असलं लाजीरवाणं जीवन नकोय रे. मी मनापासून प्रेम केलं तुझ्यावर, तुला पती मानलं. फक्त आता एकच इच्छा आहे. कोणती? तुझ्या नावानं mangalsutra बांधण्याची.
त्यानं दीर्घ उसासा सोडला. तुझ्या नावानं कुंकू लावायचंय मला, भांग भरायचं आहे. तो उठला. कुठं चाललास? मला एका स्पॉटवर जायचंय, तेवढं आजचं रात्रीचं गिऱ्हाईक बघ, घे सांभाळून त्याला. रमाकांत! पण तो थांबला नाही. ती जाणाऱ्या रमाकांतला पाहतच राहिली. ड्रीमलँड हॉटेल, दोनशे तेहतीस नंबरची रूम. दारावर टकटक. दार उघडलं गेलं. बोला. ही माझी बायको आहे मिस्टर, तुम्ही तिच्यासोबत मजा मारताय. सांगा, देऊ का पोलीस स्टेशनात? नको हो, मी एका सरकारी खात्यात नोकरीवर आहे, माझी नोकरी जाईल. मग काय करायचं सांगा. काय करायचं तुम्ही सांगा. काही तडजोड करू. बोला, वीस हजार हवेत मला. एवढे नाही, जास्तीत जास्त पाच हजार देतो मी. तू सगळ्यात कंजूस आणि चिक्कू गिऱ्हाईक मिळालास. एरवी सर्वांनी दहा दहा हजाराच्या वरच रक्कम दिली मला. म्हणजे असा सापळा रचून ब्लॅकमेल करण्याचा धंदाच आहे तुझा. तसं समज. आता सांग, बऱ्या बोलानं पैसे देतोस की देऊ पोलिसांच्या हवाली? जशी तुझी इच्छा. शहाणाच आहेस. माझ्या बायकोसोबत मला. बायको कोण? ही रंजना बायको आहे तुझी? हो. मग लग्नाचं सर्टिफिकेट दाखव. इथे रमाकांत थंडाच पडला, तरीही म्हणाला, तू कोण विचारणार आम्हाला? मी. आणि त्या सद्गृहस्थानं आपलं स्वतःचं आयडेंटिटी कार्ड दाखवलं. बघ, सीबीआयचा अधिकारी आहे मी. तुम्ही? रंजनाबाईंच्या तक्रारीवरून आम्ही आपला हा सापळा रचलाय तुला पकडण्यासाठी, तेव्हा प्लीज हँड्सअप. आणि क्षणातच दाराआड लपलेले पोलीस फटाफट बाहेर आले आणि रमाकांतला हातकड्या ठोकल्या. बेडवर पडल्या पडल्या रंजनाला हे सारे प्रसंग आठवले. ती बेडवरची उठली, पर्समधलं सोन्याचं मंगळसूत्र घेतलं, गळ्यात बांधलं आणि एका कागदावर लिहू लागली. प्रिय रमाकांत, नाईलाजानं तुला मला जेलमध्ये पाठवावं लागलं. मनात इच्छा होती तुझ्या नावानं गळ्यात मंगळसूत्र बांधण्याची, ते आता बांधते. हे पत्र तुला मिळेल त्यावेळी मात्र मी ह्या दुनियेत नसेन. तुझी सौ रंजना रमाकांत नाईक. आणि दुसऱ्याच क्षणी तिनं विषाची बाटली तोंडाला लावली.